INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेकडील कोहोजगाव परिसराअंतर्गत वाहतूक कोंडीस प्रामुख्याने प्रमुख कारण ठरणाऱ्या अनधिकृत शुक्रवार आठवडा बाजार बंद करा या प्रमुख मागणीच्या अनुषंगाने ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांचा पोलीस प्रशासन तसेच पालिका प्रशासनाला इशारा. येत्या 8 दिवसात अंबरनाथ पश्चिमेकडील कोहोजगाव परिसराअंतर्गत होणाऱ्या वाहतूक कोंडीस प्रमुख कारण असणाऱ्या अनधिकृतपणे भरणारा शुक्रवार आठवडा बाजार पोलीस प्रशासन तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून बंद न झाल्यास शिवसेना स्टाईलने स्वतःच्या ताकदीवर सदर शुक्रवार आठवडा बाजार बंद करणार. तसेच तत्प्रसंगी उद्भवणाऱ्या कायदा तसेच सुव्यवस्थेला पोलीस प्रशासन तथा पालिका प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील. ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांचा पोलीस तसेच नगरपालिका प्रशासनाला 8 दिवसाचा अल्टिमेटम. अंबरनाथ पश्चिमेकडील कोहोजगाव परिसरांतर्गत प्रत्येक शुक्रवारी आठवडा बाजार भरत असून सदर अनधिकृतपणे भरणाऱ्या शुक्रवार आठवडा बाजाराच्या अनुषंगाने सदर प्रभागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे पाहावयास मिळते. तसेच परिणामी सदर वाहतूक कोंडीमुळे अगोदरच रस्ता लहान असल्याने सदर परिसरातील पादचारी तसेच वाहन चालकांना प्रवास करताना गंभीर अशा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. तसेच अत्यावश्यक सेवेअंतर्गत येणाऱ्या अँब्युलन्स असो वा फायर ब्रिगेड आदी वाहनांना उद्भवणाऱ्या सदर वाहतूक कोंडीमुळे अँब्युलन्स मधील अत्यवस्थ असणाऱ्या पेशंटला वेळेत उपचार न मिळाल्याने जीवितहानी तसेच शहरांतर्गत लागणाऱ्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्रिगेडला वेळेत न पोहोचल्याने मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच अनुषंगाने ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांना देखील सदर शुक्रवार आठवडा बाजार वाहतूक कोंडीचा फटका बसला असून सदर रस्त्यावर आपल्या वाहनातून प्रवास करताना सदर वाहतूक कोंडी सोडवण्याअंतर्गत नियोजन करताना विकास सोमेश्वर यांच्या डोक्याला दुखापत होऊन त्यांना टाके देखील पडले आहेत. त्याच अनुषंगाने विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाला अंबरनाथ पश्चिमेकडील सदर कोहोजगाव परिसरांतर्गत भरणाऱ्या शुक्रवार आठवडा बाजाराच्या अनुषंगाने होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या माध्यमातून प्रवास करणाऱ्या स्थानिक नागरिक तथा वाहन चालकांना होणाऱ्या गंभीर त्रासाबाबत अवगत केले असून सदर परिसरांतर्गत वाहतूक कोंडीस प्रमुख कारण असणाऱ्या सदर शुक्रवार आठवडा बाजार बंद करावी अशी मागणी देखील यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाकडे केली असून येत्या 8 दिवसात पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सदर शुक्रवार आठवडा बाजार बंद न झाल्यास शिवसेना स्टाईलने बंद करण्याचा इशारा देखील यावेळेस विकास सोमेश्वर यांनी दिला आहे. तसेच सदर प्रसंगी उद्भवणाऱ्या कायदा तसेच सुव्यवस्थेला पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन पूर्णत्वे जबाबदार राहील असा इशारा देताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या टॅक्सपेयर अर्थात करदात्यांना पाणी, रस्ते, दिवाबत्ती अशा मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्या किंबहुना पालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात यावा, याचा विसर तर पालिका प्रशासनाला पडला नाही ना, अशी मार्मिक प्रतिक्रिया यावेळेस विकास सोमेश्वर यांनी अंबरनाथ कोहोजगाव परिसरांतर्गत अनधिकृतपणे भरणाऱ्या शुक्रवार आठवडा बाजाराच्या अनुषंगाने होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने दिली. तसेच सदर प्रसंगी विकास सोमेश्वर यांच्या समवेत युवासेना पश्चिम शहराधिकारी राहुल सोमेश्वर तथा असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. जेष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या माध्यमातून पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाला देण्यात आलेल्या 8 दिवसांच्या अल्टिमेटमच्या अनुषंगाने अंबरनाथ कोसगाव परिसराअंतर्गत होणाऱ्या वाहतूक कोंडीस जबाबदार असणाऱ्या सदर शुक्रवार आठवडा बाजाराबाबत पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वच अंबरनाथकरांचे लक्ष लागले आहे. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर. आज संध्याकाळी 7:30 वाजता माझ्या घरापासून ते मी स्टेशन जायला निघालो माझ्या गाडीने. तर इथं जे फ्रायडे मार्केट लागतो या कोसगाव दर्ग्या समोर जे ग्राउंड आहे त्यावर, आणि त्या मैदानावर लागताना रोडवर सुद्धाही काही धंदेवाले आपले धंदे लावतात आणि त्यामुळे इथं 15-15 20-20 मिनिटं गाडीचा ट्रॅफिक जाम होतो. तर मी माझ्या घरातून निघताना इथं दर्ग्यासमोर एक फायर ब्रिगेडची गाडी 15 ते 20 मिनिटापासून ते अडकलेली. तर ते फायर ब्रिगेडची गाडी बाहेर काढण्यासाठी मी आणि माझे सहकारी काही खाली उतरले. उतरल्यानंतर ते ट्रॅफिक क्लिअर करताना त्यामध्ये जे काही 2-4 महिला होत्या त्या जरा ट्रॅफिक क्लिअर धावपळ झाली, धावपळ झाली, मला एक धक्का लागला, धक्का लागला आणि इथे कोपऱ्याला फ्रूटची गाडी आहे, त्या फ्रूटच्या गाडीच्या किनाऱ्यावर एक त्यांनी स्टूल टेबल लावलेलं, त्या टेबलचा धक्का इथं मला लागलाय. मला 4 टाके इथं लागले, एवढं मला इथं रक्त बिक्त निघालंय. ह्या 4 टाक्यामुळे मला 4 टाके लागले, त्याला काही मला प्रॉब्लेम नाहीये. पण या व्हिडिओ मार्फत <clears throat> Ambernath police स्टेशनला सिनियर साहेब माननीय श्री सय्यद साहेबांना सांगू इच्छितो, तसेच अंबरनाथ नगर परिषदचे अनधिकृत बांधकामवाले संकेत साहेबांना मी सांगू इच्छितो, आज शुक्रवार आहे, पुढच्या शुक्रवार जर इथं हा धंदा लागला, आज मला इथं 4 टाके लागलेत, या धंद्यावाल्याला मी 8 टाके लावणार. प्रेमाने सांगतोय की ह्या धंदा इथं जो लावतात ते बंद करा, कारण की त्यामुळे लोकांना त्रास होतोय. अर्धा अर्धा एक एक तास इथं गाड्या थांबतायत आणि ॲम्ब्युलन्स थांबतायत, त्या फायर ब्रिगेडची गाडी पण थांबतायत. मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी इथून मोहन सफरीमधून एक गाडी निघालेली ॲम्ब्युलन्सची, तो पेशंट सिरियस होता. तर इथं चिंचपाडा चौक ते गाडीचं ट्रॅफिक वाय कॅफे पर्यंत होता. आम्ही तिथं जाऊन ते गाडी फिरवली, मोहनच्या मागच्या गेटने ते कुंटोली मार्फत ते गाडी पाठवली. तर मी फक्त एवढं सांगू इच्छितो की पुढच्या शुक्रवारी इथं हा बाजार लागला तर हा बाजार जर पोलिसांनी आणि तसेच अंबरनाथ नगर परिषदेने हा बाजार उठवला नाही तर माझा तेवढी ताकद आहे की हा मी बाजार उठून दाखवणार. आज मला लागलाय, उद्या कुठल्याही गोरगरिबांना लागू शकतो. जर आता 4-5 दिवसापूर्वी ITI समोर एक प्रकार घडलाय, स्पीड ब्रेकरमुळे एखादा मृत्यू देखील झालेला आहे. तर अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ नगरपालिका इथं एखादा मृत्यू होण्याची वाट बघता की काय? येणाऱ्या शुक्रवारी त्याच्या पुढच्या शुक्रवारी जर तोपर्यंत इथं जर धंदा बंद झाला नाही, त्या लोकांना इथं उठवलं नाही, तर मला माझा तेवढी धमक आहे, मी उठून दाखवणार. जर तुम्हाला अंबरनाथ नगरपालिकेला मला एक प्रश्न विचारायचा आहे, अनधिकृत बांधकामवाल्यांना, एखादा गरीब अंबरनाथ स्टेशनवर काही स्टॉल लावतं तर तुमचे माणसं मिलिटरी सारखे तिथं पोचतायत. इथं तुम्हाला हप्ते भेटतोय का? इथं 400 500 350 ते 400 लोक दुकान लावतायत, तेव्हा तुम्हाला किती हप्ते आहेत? जर तुम्हाला हप्ते असतील तर ते हप्ते बंद करा, एखाद्याचा जीव जाणार. जर जीव मला तर 4 टाके लागलेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो आज मला लागलेत. इथं जर पुढच्या शुक्रवारी धंदा लागला तर मी बाय मीडिया समोर सांगतो, मी ते धंदा तोडफोड करणार. नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर. आज संध्याकाळी 7:30 वाजता माझ्या घरापासून ते मी स्टेशन जायला निघालो माझ्या गाडीने. तर इथं जे फ्रायडे मार्केट लागतो या कोसगाव दर्ग्या समोर जे ग्राउंड आहे त्यावर, आणि त्या मैदानावर लागताना रोडवर सुद्धाही काही धंदेवाले आपले धंदे लावतात आणि त्यामुळे इथं 15-15 20-20 मिनिटं गाडीचा ट्रॅफिक जाम होतो. तर मी माझ्या घरातून निघताना इथं दर्ग्यासमोर एक फायर ब्रिगेडची गाडी 15 ते 20 मिनिटापासून ते अडकलेली. तर ते फायर ब्रिगेडची गाडी बाहेर काढण्यासाठी मी आणि माझे सहकारी काही खाली उतरले. उतरल्यानंतर ते ट्रॅफिक क्लिअर करताना त्यामध्ये जे काही 2-4 महिला होत्या त्या जरा ट्रॅफिक क्लिअर धावपळ झाली, धावपळ झाली, मला एक धक्का लागला, धक्का लागला. आणि इथे कोपऱ्याला फ्रूटची गाडी आहे, त्या फ्रूटच्या गाडीच्या किनाऱ्यावर एक त्यांनी स्टूल टेबल लावलेलं, त्या टेबलचा धक्का इथं मला लागलाय. मला 4 टाके इथं लागले, एवढं मला इथं रक्त बिक्त निघालंय. ह्या 4 टाक्यामुळे मला 4 टाके लागले, त्याला काही मला प्रॉब्लेम नाहीये. पण या व्हिडिओ मार्फत <clears throat> Ambernath police स्टेशनला सिनियर साहेब माननीय श्री सय्यद साहेबना सांगू इच्छितो, तसेच अंबरनाथ नगर परिषदचे अनधिकृत बांधकामवाले संकेत साहेबांना मी सांगू इच्छितो, आज शुक्रवार आहे, पुढच्या शुक्रवार जर इथं हा धंदा लागला, आज मला इथं 4 टाके लागलेत, या धंद्याला मी 8 टाके लावणार. प्रेमाने सांगतोय की ह्या धंदा इथं जो लावतात ते बंद करा, कारण की त्यामुळे लोकांना त्रास होतोय. अर्धा अर्धा एक एक तास इथं गाड्या थांबतायत आणि ॲम्ब्युलन्स थांबतायत, त्या फायर ब्रिगेडची गाडी पण थांबतायत. मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी इथून मोहन सबरीमधून एक गाडी निघालेली ॲम्ब्युलन्सची, तो पेशंट सिरियस होता. तर इथं चिंचपाडा चौक ते गाडीचं ट्रॅफिक वाय कॅफे पर्यंत होता. आम्ही तिथं जाऊन ते गाडी फिरवली, मोहनच्या मागच्या गेटने ते कोंटोली मार्फत ते गाडी पाठवली. तर मी फक्त एवढं सांगू इच्छितो की पुढच्या शुक्रवारी इथं हा बाजार लागला तर हा बाजार जर पोलिसांनी आणि तसेच अंबरनाथ नगर परिषदेने हा बाजार उठवला नाही तर माझा तेवढी ताकद आहे की हा मी बाजार उठून दाखवणार. आज मला लागलाय, उद्या कुठल्याही गोरगरिबांना लागू शकतो.
जर आता 4-5 दिवसापूर्वी ITI समोर एक प्रकार घडलाय, स्पीड ब्रेकरमुळे एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. तर अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ नगरपालिका इथं एखादा मृत्यू होण्याची वाट बघता की काय? येणाऱ्या शुक्रवारी, त्याच्या पुढच्या शुक्रवारी जर तोपर्यंत इथं जर धंदा बंद झाला नाही, त्या लोकांना इथं उठवलं नाही, तर मला माझा तेवढी धमक आहे, मी उठून दाखवणार. जर तुम्हाला अंबरनाथ नगरपालिकेला मला एक प्रश्न विचारायचा आहे, अनधिकृत बांधकामवाल्यांना, एखादा गरीब अंबरनाथ स्टेशनवर काही स्टॉल लावतं तर तुमचे माणसं मिलिटरी सारखे तिथं पोचतायत. इथं तुम्हाला हप्ते भेटतोय का? इथं 400-500, 350 ते 400 लोक दुकान लावतायत. इथं तुम्हाला किती हप्ते आहेत? जर तुम्हाला हप्ते असतील तर ते हप्ते बंद करा, एखाद्याचा जीव जाणार. जर जीव मला तर 4 टाके लागलेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो आज मला लागलेत. इथं जर पुढच्या शुक्रवारी धंदा लागला तर मी बाय मीडिया समोर सांगतो, मी ते धंदा तोडफोड करणार.